हॅलो, Cooking with Rasika मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण बेकिंग सोडा किंवा इनो न वापरता हेल्दी अँड इझी ब्रेकफास्ट डाळ तांदूळाचा ढोकळा ही रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला 1 कप तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ कोणताही असावा परंतु जुना असावा. त्यानंतर सारख्या कपाने अर्धा कप उडीद डाळ व अर्धा कप चणा डाळ घेऊन इथे मी 2 ते 3 वेळा डाळ तांदूळ धुवून घेतलेले आहेत आणि पुरेसं पाणी ओतून 4 तासासाठी इथे मी भिजत ठेवलेलं आहे. आणि याच्यासोबत अर्धा चमचा मेथी देखील एका छोट्या बाउलमध्ये थोड्याशा पाण्यात भिजत घातलेली आहे. मी इथे तुम्हाला कपाचं माप सांगितलेलं आहे, पण याऐवजी तुम्ही घरातली एखादी वाटी पण सेट करू शकता आणि त्या प्रमाणात 1 वाटी तांदूळ असतील तर दोन्ही डाळी अर्धी अर्धी वाटी घेऊ शकता. आता 4 तासानंतर डाळ आणि तांदूळ मस्त फुगून आलेले आहेत. आता त्यातलं पाणी काढून मिक्सरच्या भांड्यात घेऊन मेथी आणि डाळ आणि तांदूळ थोडे थोडे मी वाटून घेतलेले आहेत. पाणी मी जास्त सुरुवातीला घातलेलं नाही आहे, आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी वापरलेलं आहे. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे आपलं डाळ आणि तांदळाचं वाटण एका टोपामध्ये, जरासा मोठा टोप घेतलेला आहे कारण ते फर्मेंट झाल्यावर थोडंसं त्याची साईज वाढू शकते, या अर्थाने मी जरा मोठ्या टोपातच हे सर्व बॅटर काढून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं सर्व बॅटर वाटून तयार झालेलं आहे. आता हे 1 ते 2 मिनिटासाठी एकजीव होईपर्यंत मी मिक्स केलेलं आहे आणि 7 ते 8 तासासाठी किंवा तुम्ही रात्रभरही ठेवू शकता, याला मी झाकून ठेवलेलं आहे. तर 8 तासांनी तुम्ही पाहू शकता छान आपलं पीठ फुलून थोडंसं साईज वाढलेली आहे, फुललेलं आहे, फर्मेंट झालेलं आहे. आता पुन्हा एकदा ढवळून यामध्ये चवीनुसार मीठ घालून एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेतलेलं आहे. हे ढोकळ्याचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. हे छान फर्मेंट झाल्यामुळे आता यामध्ये आपल्याला सोडा किंवा इनो वापरायची अजिबात गरज भासणार नाहीये. आता इथे कुकरमध्ये एक ग्लासभर पाणी ओतून मी ते गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. त्याचबरोबर कुकरच्या डब्यामध्ये मी तेल ग्रीसिंग करून यामध्ये थोडंसं बॅटर ओतून 10 ते 12 मिनिटासाठी याला वाफ देणार आहे. वाफ देताना पण कुकरच्या झाकणाची शिटी मी काढलेली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता 12 मिनिटांनंतर मी इथे कुकरचं झाकण उघडून ढोकळा चेक केलेला आहे. छान फुलून आपला ढोकळा जाळीदार स्पॉन्जी असा तयार झालेला आहे. थोडासा थंड करून त्याला कट करून तुम्ही इथे पाहू शकता आपला ढोकळा किती जाळीदार, स्पॉन्जी आणि मऊ मुलायम असा झालेला आहे. आता यावर फोडणीसाठी तेलामध्ये तीळ, मोहरी, हिंग, कढीपत्ता आणि मिरची घालून फोडणी तयार करून यावर घालून बारीक चिरलेली कोथिंबीर पसरवलेली आहे आणि हिरवी चटणी आणि चिंच गुळाच्या गोड चटणीबरोबर याला तुम्ही सर्व करू शकता. तर आजची माझी पौष्टिक असा जाळीदार डाळ तांदळाचा ढोकळा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला आवडली तर नक्कीच असणार आहे, पण तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा आणि मला सांगा. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.